नमस्कार फ्रेंड्स, सुनंदास किचन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत भाजणीची चकली. या चकलीसाठी आपण जे काही साहित्य घेणार आहोत ते मी इथे दाखवणार आहेत. 500 ग्रॅम साधे तांदूळ घेतलेले आहेत, ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले आहेत. इथे मी घेतलेले आहे मूग डाळ 100 ग्रॅम म्हणजे अर्धा कप. इथे घेतलेली आहे उडीद डाळ 50 ग्रॅम म्हणजे पाव कप. आणि इथे आहे फुटाणा डाळ 200 ग्रॅम 2 कप. कपाच्या मापाने घेतलेली म्हटलं तर पाऊण कप ते 200 ग्रॅम. इथे घेतलेला आहे साबुदाणा 100 ग्रॅम म्हणजे 1 कप. आणि पोहे घेतले आहे 100 ग्रॅम म्हणजे 1 कप घेतलेला आहे आपण. इथे मी लिस्ट दिलेली आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. हे जे सर्व साहित्य आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची यादी लावलेली आहे. तर हे सर्व जिन्नस मी कढईमध्ये बारीक गॅसवरती भाजून घेणार आहे. तर 4 ते 5 मिनिट आपल्याला हे असे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. थोडा थोडा कलर चेंज होताना दिसतो, असं सफेद होताना दिसतात आणि थोडे फुलतात सुद्धा. तर चकली भाजणी करताना जर आपण हे व्यवस्थित असं भाजून घेतलं तर सुंदर अशी चकली तयार होते. मी 2 वेळा करून हे तांदूळ भाजून घेत आहे. 500 ग्रॅम तांदूळ आपण घेतलेले आहेत. हे असं सतत हलवायचं, नाहीतर मग खाली लागण्याची शक्यता असते, मग सुगंधही त्याचा चेंज होतो, त्यामुळं सतत असं हलवून घ्यायचं. तर आता इथे मी डाळ घेतलेली आहे, उडीद डाळ घेतलेली आहे भाजण्यासाठी. हे असं सतत हलवायचं, थोडासा कलर चेंज व्हायला लागला की मग समजायचं झालेले आहे भाजून. सुंदर असा सुगंध यायला लागतो भाजणीचा.
हे सर्व भाजून झाल्यानंतर आपल्याला थोडा वेळ फॅनच्या हवेखाली ठेवायचं, म्हणजे ह्याचं मॉइश्चरायझर निघून जातं. नाही तर असंच जर तुम्ही गरम म्हणजे भाजून लगेच डब्यामध्ये भराल किंवा दळायला देणार तर ते नरम पडणार. म्हणजे आपल्याला थोड्या वेळ फॅनखाली ठेवायचं आहे आणि नंतरच मग हे दळायला द्यायचं आहे. इथे मी घेतलेला आहे साबुदाणा, तोही असंच 1-2 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ह्याचं मॉइश्चरायझर निघून गेलं पाहिजे. कसा फुललेला आहे बघा आणि सुगंधही मस्त येत आहे. इथे मी घेतलेले आहे जिरे. झालं आहे आपलं हे भाजून तयार झालेली आहे भाजणी. इथे घेतलेले आहे धने, हेही असेच 1 ते 2 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी फॅनखाली ठेवत आहे. तर आता आपल्याला इथे चकली बनवून घ्यायची आहे. चकली बनवण्यासाठी मी जे पीठ आहे ते दळून आणलेलं आहे, त्याचं मी प्रमाण हे बघा, हे इथे हे 6 वाट्या घेतलेलं आहे. 6 वाट्या पीठ मी घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं मोहन तयार करायचं होतं. मोहन तयार करण्यासाठी आपण अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, म्हणजे की अर्धा कप. मोहन चांगलं असं कडकडीत घ्यायचं आहे आणि असं पिठाला चोळून चोळून लावायचं आहे, म्हणजे कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली तयार होते आपली. हे मी तीळ घेतलेले आहेत 50 ग्रॅम. इथे घेतलेले आहे मिरची पावडर चवीनुसार, ओवा टाकून दिलेला आहे. मीठ आपल्याला चवीनुसारच घ्यायचं आहे. तर हे आता सर्व मिक्स करून घेते. हे सर्व एकत्र व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला पाणी गरम करून घेतलेलं आहे. 350 ml गरम पाणी करून घेतलेलं आहे. हे यामध्ये असं हळूहळू मिक्स करायचं. जास्त गरम असल्यामुळं आपल्याला हाताने मिक्स करता येत नाही, त्यामुळे असं तावणी याला मिक्स करायचं आहे.
आता हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेते आहे. आणि राहिलेलं पाणी यामध्ये मिक्स करून घेत आहे. आता आपल्याला हे 10 मिनिट हे असंच झाकण ठेवून असं साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे वाफवून निघतं हे पीठ. तर झालेलं आहे, 10 मिनिट झालेले आहेत. तर याला व्यवस्थित असं एकत्र मळून घ्यायचं आहे. तर आपण चकली तयार करायला घेतलेली आहे. काटेरी चकली, सुंदर अशी भाजणीची काटेरी चकली तयार करत आहे. अशा चकल्या पाडून घेतलेल्या आणि आता इथे मी कढई घेतलेली आहे. तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं आणि नंतर मग चकल्या टाकून द्यायच्या यामध्ये. अशा हळूहळू सोडायच्या, साईड साईडने सोडायच्या, नाहीतर तेल अंगावर उडण्याची भीती असते. सुंदर असा कलर आलेला आहे. हे पहा, मस्त अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा.